आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
हॅलो,
अ, सर अ, न- नमस्कार. लक्षवेध News Network मधून मी दत्ता मिसाळ बोलतोय.
बोला.
अ, सर अ, प्रश्न असा होता माझा की मोहोळ मोहोळ तालुक्याचं एक शेतकऱ्याचं मंदिर म्हणून आपल्या भीमा सहकारी साखर कार- कारखान्याकडे बघितलं जातं. मुळात गेले दहा ते बारा वर्षापासून हा सहकारी साखर कारखाना व्यवस्थित चालू असताना अ, हे मल्टीस्टेट ही संकल्पना नेमकं कशी आली आणि त्याच्यामुळे ने- अ, थेट जो सभासदांचा डायरेक्टली इफेक्ट काय होणार आहे त्याच्यावरती?
नाही नाही, मल्टी स्टेट आता जे भीमा सहकारी साखर कारखान्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आपल्या राज्य सरकारनं जी मूलभूत काय मार्गदर्शक तत्व घालून दिलेले आहेत कोऑपरेटिव्हचा मल्टी स्टेटमध्ये करण्यासाठी दोन हजार चौदा मध्ये मूलभूत तत्व घालून दिलेली आहेत, त्याच्याप्रमाणे त्याच्यामध्ये एक ते अकरा कंडिशन्स पूर्ण केल्या पाहिजेत. पण भीमा सहकारीने हे करत असताना कुठल्याही कंडिशनची पूर्तता न करता मल्टी स्टेटमध्ये सर्व सभासदांच्या मनाच्या विरुद्ध केलेलं आहे. ह्याचं कारण असं, कारण मल्टी स्टेट करत असताना टू थर्ड मेजॉरिटी असली पाहिजे असं ते हे सांगतं. तुमचे मार्गदर्शक तत्व जे घालून दिले आपल्याला जे बोललो त्याच्याप्रमाणे ते झालं पाहिजे. टू थर्ड लोकांची मेजॉरिटी झाली पाहिजे, त्या टू थर्ड मेजॉरिटीनं ते त्यांच्या स्पेशल जनरल बॉडीमध्ये ते पास करून घेतलं पाहिजे. पण तसं काही झालेलं नाही.
अच्छा.
हा,
अ, सर आत- आता जे आपण सांगितले की टू थर्ड मेजॉरिटी ही नेमकी म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मांडावी लागते का ही ब- ब-
वार्षिक स्पेशल वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय घेऊन सर्व सभासदांना सांगून किंवा आपण रूपांतर करण्याचं कारण काय, याच्यामध्ये फायदा का तोटा, जर सर्व सभासदांना वाटलं तर सर्व सभा सभासदांच्या टू थर्ड मेजॉरिटीनं जर ते रेझोल्युशन पास झालं, ठराव पास झाला, तर त्या ठरावाची टू थर्ड मेजॉरिटी ठरावाची प्रत पाठवून त्यापैकी एक अकरा कंडिशन पैकी एक कंडिशन आहे, त्याच्यापैकी हे रेझोल्युशन पास झालं पाहिजे स्पेशल जनरल बॉडीमध्ये.
बर. हा. अ, सर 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 सर, आज आज जी नेमकी सुनावणी होती त्याच्यामध्ये नेमकं काय घडलं आणि आपण अ, सभासदांची बाजू कशी मांडून धरली नेमकं?
पण ह्याच्या हा आमचं असं म्हणणं आहे की रूपांतर करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट की बाबा हे रूपांतर हे पारदर्शक असलं पाहिजे. पारदर्शक म्हणजे सर्व सभासदांना सर्व सभासदांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि त्यांना सांगून टू थर्ड मेजॉरिटी पास झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, हे रूपांतर हे सभासदांच्या हितासाठी असलं पाहिजे.
पण जर समजा सभासदांना विश्वासातच घेतलं नाही तर हिताचा प्रश्न येतच नाही. आणि तिसरी गोष्ट, रूपांतर करण्यामागे जे सहकार चळवळ आहे ते अस्तित्वात आहे, तर नीट राहिली पाहिजे, नीट चालली पाहिजे, त्या सहकाराचा सर्वसामान्य जनतेला फायदा झाला पाहिजे. पण हे तिन्ही मूलभूत तत्वाचे सहकार ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय झालेलं दिसत नाही. पुन्हा मी कोर्टाला सांगितलं मी झालेलं चुकी झालेलं आहे आणि रूपांतर करत असताना कारखान्यावरती देणी घेणी जे आहेत, लोन वगैरे, हे निरंक असली पाहिजेत. पण तसे ह्या कारखान्याचे रेकॉर्ड काही दिसत नाही, म्हणून हे रूपांतर झालं गैरकायदेशीर, तर ते कॅन्सल करावं, सेट असाइड करावं, असं आमचं म्हणणं आहे.
अ, सर आज अ, खरं तर या केसचे आपण सगळे डॉक्युमेंट्स वगैरे हाताळत असताना अ, आज रोजी नेमकं भीमा क- कारखान्यावरती नेमकं किती कर्ज आहे अंदाजे?
हा, आता अंदाजे कर्ज आम्ही रेकॉर्ड पाहिल्यानंतर एकंदरीत दिसता आम्हाला जी माहिती मिळाली त्या माहितीप्रमाणे कमीत कमी आठशे ते हजार कोटीच असावा.
आठशे
आठशे आठशे आठशे ते हजार कोटी असावं असं वाटतं.
एक एक हजार कोटी.
हा, आठशे ते हजार, मग ते कमी जास्त असू शकतं, कारण आम्हाला मिळालेल्या माहितीपेक्षा ह्याच्यावरून आम्ही अंदाज बांधतोय.
हा, अच्छा.
हम्म.
अ, अ, नेमकं आता जे अ, म- माजी च- माजी चेअरमन धनंजय महाडिक आणि विद्यमान चेअरमन विश्वराज महाडिक अ, यांनी मल्टीस्टेट करताना नेमके आता जे तुम्ही सांगितले की टू थर्ड मेजॉरिटी दाखवावी लागते, परंतु ह्या गोष्टी त्यांनी का लपवल्या असतील आणि ज्यावेळेस अप्लाय करत असताना ह्या अ, क- त्याला त्या- त्याला कशी बगल दिली, असं नेम- नेमकं त्या डॉक्युमेंट्स मध्ये काय आहे त्या?
हम्म. नाही, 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 डॉक्युमेंट असं दिसतं की जे काय तुम्हाला सांगितलं ना, अठरा मार्च दोन हजार चौदाशे जे मार्गदर्शक तत्व राज्य सरकारने घालून दिले रूपांतरासाठी, त्याच्यापैकी एकही अटीची पूर्तता झालेली दिसत नाही रेकॉर्डवरती.
बर. बर.
आता आम्ही जे कागदपत्र काढून घेतली त्याच्यामध्ये एकाही गोष्टीची पूर्तता झालेली दिसत नाही.
हं,
तेव्हा असं दिसतं की जर समजा हे सर्व लोकांच्या सहमतानं किंवा विश्वासात घेऊन केलं गेलं असलं असतं तर सगळे डॉक्युमेंट रेकॉर्डवरती असले असते आणि सर्व लोकांना ते सांगितलं गेलं असतं की बाबा आपल्याला हे करायचं आहे, ते सगळं सर्वांच्या जनतेच्या हिताचं आहे, सभासदांच्या हिताचं आहे.
बर.
पण रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं दिसत नाही.
अ, सर सर मुळात हा कारखाना गेले दहा ते बारा वर्षापासून त्यांच्याच त्यांच्याकडेच आहे आणि स- अ, विद्यमान ते सत्तेत आहेत. मग जर कारखाना हा सुरळीत चालू चालू असताना ही नेमकी महाडिकांना ही सुबुद्धी का सुचावी?
आता हा त्यांना बुद्धी का सुचल्याचं उत्तर मला नाही देता येणार त्याच्यामध्ये. मला कसं देता येईल, कारण काय त्याचं काहीतरी त्याच्यामध्ये हे असेल, स्वार्थ असेल, काहीतरी असेल.
सत्तेचा गैरवापर होऊ शकतो सर.
आता ते कशा पद्धतीने केलं हे आता कोर्ट जोपर्यंत निर्णय देत नाही, कारण कागदपत्र पाहिल्यानंतर हे चुकीचं झालं का बरोबर झाले मान्य कोर्टच ठरवणार.
बर. अ, सर अ, सर अ, या- यानंतरची सुनावणी अ, नेमकी किती तारखेला आहे आणि या या केसमध्ये आणखी आपल्या बरोबर आणखी कोण कोण का- काम पाहते सर?
त्यामुळे कोर्टानं हा आता माझ्या बरोबर आमचे हे मेन चालवले हे वैभव परशुरामी
बर.
दुसरे रणवीर चौधरी,
हां.
हे लोक माझ्यावर काम पाहत आहेत.
बर. आणि आता पुढील सुनावणी त- त- तारीख?
पुन्हा पुढील सुनावणी पंचवीस जूनला ठेवली माझ्या मते.
बर. मग आता पंचवीस तारखेला.
कारण ते कोर्ट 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 जेव्हा ऑर्डर डिक्टेट करत होते, सगळ्या गोष्टी काय ऐकायला क्लिअर येत नव्हत्या.
अच्छा.
पण आम्ही चौकशी केली तर पंचवीस जूनला ठेवण्यात आलेली आहे, कारण त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी आणि अंतरिम आदेश देण्यासाठी.
अच्छा. सर, अ, खूपच छान आपण माहिती दिली. अ, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपण संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
Thank you, thank you.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.